नमस्कार, मी करुणा. करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बघा आमची आहे कुठची तयारी झालेली आहे. तर आता आम्ही चाललो आहे मृगांकच्या शाळेत, कारण त्याच्या शाळेत आहे कार्यक्रम. हाय शाहू, कुठे चाललो आपण? हाय कर, हाय हाय हाय. <laughs> चला भेटू मग नंतर आपण. चला तर भेटू मग.
तर आज जायचं होतं बाहेर, पण आपल्याला कुठेही जायचं असलं की घरची कामं करावी लागतातच. धुणं, भांडी, कपडे आणि स्वयंपाकसुद्धा करून जावा लागतो. मग तुम्ही जॉबवर जा, कुणाच्या लग्नात जा किंवा कुठल्या कामी जा किंवा कुठल्या क्लासला जा, पण घरचे कामं काही स्त्रियांना चुकत नाही. तर आज मी सकाळीच उठले आणि त्यात थंडीही खूप आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी खूप जास्त थंडी आहे. मागच्या वर्षी असं म्हणजे कमी जास्त कमी जास्त थंडी होती, तीन दिवस जास्त, दोन दिवस कमी, पण यावर्षी तर कंटिन्यू एकसारखी थंडी आहे. रोजच खूप थंडी पडते आणि सकाळी सकाळी तर जास्तच थंडी असते आणि थंडीमुळे कामही सुचत नाही. हात असे खूप थंड थंडी होऊन जातात. आणि त्यात आमच्याकडचा नळही आज येणार होता, त्यामुळे सगळं पाणी भरून ठेवायचं होतं आणि जुनं जे पाणी होतं ते पाणीसुद्धा फेकायचं होतं, कारण मग आम्ही दोन दिवस घरी नव्हतो, त्यामुळे घरातले कामही खूप निघाले. मुलांचे कपडे वगैरे खूप धुवायचे होते आणि मी सगळे कामं वगैरे केले. सकाळी उठले, झाडझूड वगैरे केली, स्वयंपाक वगैरे झाला आणि सर्वात शेवट जे आहे ते मी कपडे धुवायला घेतले आणि कपडे आणि भांडे धुतले. त्यानंतर जे आहे ते तयारी केली आणि मग आम्ही जायला निघालो मृगांकच्या शाळेत. तिथे होता कार्यक्रम, तर त्याचसाठी आम्ही आज तयारी वगैरे करून जाण्यासाठी निघालो. आणि शाळेचा जो ॲटो होता त्या ॲटोवाल्या दादांनी मृगांकला म्हणजे सर्व मुलांना आधी पोहोचून दिलं आणि तेच ॲटोवाले दादा पुन्हा आम्हाला घ्यायला येणार होते. तर तोपर्यंत आम्हाला कामंसुद्धा उरकायचे होते. त्यात शाहूही जरा चिडचिड करतो, त्यालाही बरं नाही आहे. मी सर तुम्हाला सांगितलं होतं की त्याचे डोळे वगैरे आले, आता त्याला तापसुद्धा आला आणि त्यामुळे त्याला बरं नव्हतं, त्यामुळे तो सुद्धा तो चिडचिड करत होता. तरी मी आता पटपट त्याला काम घेऊन सर्व कामं वगैरे आवरले आणि त्यानंतर तयारी वगैरे करून आता आम्ही शाळेत आलो. तेव्हा कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. म्हणजे आम्ही जाण्याच्या पाच मिनटं आधीच जे आहे ते कार्यक्रमातली सुरुवात झाली होती. नुकताच मान्यवरांच्या स्वागताचा कार्यक्रम सुरू झाला होता. त्यानंतर मशाल वगैरे पेटवली आणि सर्व मुलं जे आहे ते एका समोर ज्या मोठ्या मुलांनी मशाल हाती घेतली आणि सर्व मुलं पूर्ण ग्राउंडला असा त्यांनी प्रदक्षिणा मारली. त्यानंतर प्रिन्सिपॉल जे आहेत त्यांची भाषण झाले.
आणि त्यात आजचा कार्यक्रम म्हणजे क्रीडा स्पर्धा, उद्याला सांस्कृतिक कार्यक्रम आणि नंतर ज्यांच्या नावाने ही संस्था चालते ते हरिभक्त पारायण शामरावजी घाटोळ महाराज यांची पुण्यतिथी. दरवर्षी घाटोळ सर तीन दिवसीय हा कार्यक्रम आणि आमच्या सर्व टीचर मोठ्या उत्साह.
तर यांच्या शाळेत दरवर्षी तीन दिवस हा कार्यक्रम साजरा केला जातो. ज्यांची ही शाखा आहे त्यांच्या ज्या वडिलांचा हा पुण्यतिथी महोत्सव म्हणून कार्यक्रम साजरा केला जातो.
त्यानंतर मृगांक आणि त्याच्या क्लासचे जे मुलं होते त्यांचा डान्स होता. स्वर्गात आकाश गंगा या गाण्यावरती सर्व मुलांनी डान्स केला. त्यांच्या मॅडमनी गेले महिना झाला त्यांच्यावर प्रॅक्टिस घेतली, त्यांची म्हणजे खूप त्यांच्यावर मेहनत घेतली आहे, त्यांची प्रॅक्टिस वगैरे केली. कारण या मुलां म्हणजे माझा मृगांक जो आहे तो आधी दुसऱ्या शाळेत होता. त्या शाळेत डान्सचे वगैरे कुठलेच कार्यक्रम नव्हते, फक्त आठ दिवस खेळ राहत होते. त्यामुळे त्याने म्हणजे असं समोर जाऊन कधी डान्स केला नाही, म्हणजे समोर जाऊन त्याच्यात हिंमत नव्हती काहीतरी करण्याची. पण मॅडमनी लोकांनी इतकी मेहनत घेतली की म्हणजे न लाजता मुलांनी सर्व मुलांनी छान डान्स केला. आणि माझ्या मृगांकची मी जेव्हा घरी प्रॅक्टिस घेत होती ना, तर तेव्हा तो बिलकुल छान करत नव्हता. आज काही ना काही त्याने बरं केलं, म्हणजे मला तरी समाधान वाटलं की नाही बा माझा मुलगा म्हणजे समोर जाऊन उभा राहून काहीतरी हातपाय तरी हलवू शकला. कारण तसा तो खूप भित्रा आहे, खूप नाजूक आहे, म्हणजे कोणी दिसलं तर तो आधीच घाबरते. पण मॅडम लोकांनी खूप छान शिकवलं, खूप छान मेहनत घेतली आणि सर्व मुलांनी बघा उत्साहाने डान्स केला. त्यानंतर बरेचसे खेळ झाले, बरेचसे गेम झाले. तर आता थोडं गाणं मी तुम्हाला समोर ऐकवते.
नाचून राहिले वा.
मुलांचे डा डान्स वगैरे झाले. त्यानंतर काही खेळ होते मुलांचे, लंगडी होती, खो खो होता, बाकी मुलांचे काही गेम होते. आणि त्यानंतर बघा हा जो गेम होता तो मुलांना आणि त्यांच्या आईला खेळायचा होता. तर तो गेम कसा खेळायचा ह्या दोन ज्या शाळेच्या टीचर होत्या त्यांनी आधी एक राऊंड खेळून दाखवला आणि असाच गेम जो आहे तो मुलांसोबत त्यांच्या आईला खेळायचा होता. तर हा जो गेम होता तो नर्सरीच्या मुलांचा होता. नर्सरीची मुलं आणि त्यांची आई यांच्यामध्ये हा गेम होता आणि सर्वच म्हणजे खूपच मजा आली या गेममध्ये. मुलांच्या आई वगैरे मुलं खूप छान खेळले. आणि नंतर होता मृगांक आणि त्याच्या क्लासचे मुलांचा बॉटल जमा करण्याचा खेळ. तर यामध्ये बघा मृगांक कसा खेळ खेळतोय.
हा नाही, हे इकडची पडू पडली पण मग तिथं लागते. ए बाई, एक राऊंड जास्त आहे वाटते बाई एक तिथं. हा.
तर असे सर्व आज शाळेत गेम वगैरे झाले. त्यानंतर संध्याकाळी आम्ही घरी आलो आणि परत काम. आम्ही जर बाहेर अमरावतीला गेलो होतो तिथून आवळे वगैरे आणले होते. तर आता मी आवळ्यांचा बनवला मुरब्बा. तर त्यासाठी आवळे वगैरे उकडून घेतले. त्यानंतर साखरेचा पाक बनवला आणि पाक थोडा घट्टच झाला होता, कारण पाकावरती लक्षच नव्हतं. शाहू रडला, त्याला घ्यायला गेलं तर पाक घट्ट झाला. आणि त्यानंतर माझा आवळ्याचा मुरब्बा वगैरे बनवून तयार झाला. तर आता तीन दिवस जे आहे ते आमचे कार्यक्रमच चालू आहे शाळेत, तर त्यामुळे ती गडबड आहे. जसा जमेल मला तसा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवळ्याचा मुरब्बा कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.